नमस्कार, मी निकिता नारायण जाधव. मी वन विभागाच्या अन्यायाच्या विरोधात मी आणि माझे मिस्टर आज आम्ही इथे उपोषणाला बसलो आहोत. आमच्या घरी रात्री 10 वाजल्यापासून 3:30 वाजेपर्यंत ते लोक आले, ते हलले नाही. त्याच्यानंतर आम्ही दाद मागायला गेलो तरी आम्हाला त्यांनी न्याय दिला नाही. फक्त अर्ज करा, अर्ज करा, अर्ज करा, अर्ज केले, पण आजपर्यंत आम्हाला आमच्या एकाही गोष्टीची त्यांनी पूर्तता केली नाहीये. आणि आमच्यावरती खोटी केस पण दाखल केली आहे, माझ्यावर आणि माझ्या कुटुंबावरती, माझ्या मुलांवरती सुद्धा खोटी केस दाखल केली की आम्ही त्यांना सहकार्य केलं नाही. दुसऱ्या दिवशी आल्यानंतर आम्ही पूर्ण त्यांना सहकार्य केलं, पण माझे मिस्टर रात्रीच्या वेळी घरी नव्हते म्हणून मी त्यांना आमच्या फॅक्टरीच्या आवारात जाऊ दिलं नाहीये. आज आम्ही आता सकाळपासून इथे उपोषणाला बसलो आहोत, पण आज कोणीही आमची दखल घेतली नाहीये. आज प्रजासत्ताकाचा दिवस आहे, आज संविधानाचा दिवस आहे. आज संविधानाच्या दिवशी पण ह्या लोकांची अशी मनमानी कारभार चालू आहे. फॉरेस्ट वन विभागाचा आज असा कारभार चालू आहे की आजच्या दिवशी तरी आपल्या विरोधात बसलेल्या उपोषणकर्त्यांची काही हाल हवाल सुद्धा त्यांनी विचारलं नाही आहे. इतके हे मुजोर झालेले अधिकारी आहेत. त्यामुळे अशा अधिकाऱ्यांना तुम्ही जी कोण डिपार्टमेंट असेल त्यांनी योग्य ते विचारावं, कलेक्टर महोदयांनी विचारावं की हे काय आहे म्हणून, आणि आम्हाला तात्काळ न्याय मिळवून द्यावा.